महाराष्ट्राच्या महसूल विभागात कधी जमिनीच्या कामासाठी जाण्याचा प्रसंग आलाय? मग तो अनुभव तर नक्कीच लक्षात असेल. कधी न संपणारी वाट पाहणं, टेबलाखालचे व्यवहार आणि हाती येणारी फक्त निराशा. ही एक अशी व्यवस्था आहे ना, जी सामान्य माणसाला भ्रष्टाचाराच्या आणि दिरंगाईच्या एका विचित्र जाळ्यात अडकवते. आज आपण बरोबर याच जाळ्याच्या मुळाशी जाणार आहोत. हे जाळं विणलं कसं गेलंय आणि महत्त्वाचं म्हणजे ते सोडवण्याचा मार्ग तरी काय आहे? तर आपला आजचा प्रवास कसा असेल? आधी आपण हे वास्तव किती गुंतागुंतीचं आहे ते बघू. मग ही यंत्रणा अडकलीये तरी का ते समजून घेऊ. त्यानंतर या दिरंगाईमागचं राजकारण काय आहे ते पाहू आणि मग बदलाच्या पहिल्या पावलांवरून थेट एका ठोस आराखड्यापर्यंत पोचू. सगळ्यात आधी ही समस्या नेमकी किती मोठी आहे हे समजून घेऊया, कारण ही गोष्ट काही मोजक्या लोकांपुरती मर्यादित नाहीये. हे एक असं गुंतागुंतीचं वास्तव आहे जे हजारो नागरिकांसाठी अक्षरशः रोजची डोकेदुखी बनलंय. या समस्येची खोली दाखवण्यासाठी खरं तर एकच आकडा पुरेसा आहे. आकडा आहे 580. आता हा फक्त एक नंबर नाहीये, या आकड्यामागे एक खूप गंभीर गोष्ट दडलेली आहे. तर हा जो 580चा आकडा आहे ना, तो फक्त अमरावती विभागाचा आहे. विचार करा, फक्त एका विभागात लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने म्हणजे एसीबीने महसूल विभागाशी संबंधित तब्बल 580 सापळे रचले. यावरून हे अगदी स्पष्ट होतं की ही काही कुठल्या तरी एका गावातली किंवा शहरातली अडचण नाहीये, तर ही संपूर्ण यंत्रणेला लागलेली एक कीड आहे. पण मग हा सगळा गोंधळ निर्माण होतो तरी का? तर सूत्रांच्या मते यामागे एक त्रिसूत्री काम करते. म्हणजे काय? तर तीन गोष्टी. एक, यंत्रणेतले दोष. दोन, नियमांचा अभाव आणि तीन, स्वार्थी हितसंबंध. हे तिन्ही कारणं एकत्र येतात आणि संपूर्ण यंत्रणेला आतून पोखरून काढतात. ठीक आहे, कारणं तर कळली, पण ही यंत्रणा इतकी अडकून का बसली आहे? या चक्रव्यूहाच्या भिंती नेमक्या कशाच्या बनल्या आहेत? चला जरा प्रशासकीय आणि कायदेशीर अडथळ्यांच्या खोलवर जाऊन बघूया. बघा, एका साध्या कामाचा प्रवास कसा असतो. फाईल निघते तलाठ्याकडून, तिथून जाते सर्कल ऑफिसरकडे, मग तहसीलदाराकडे आणि मग पुढे वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे. पण गंमत अशी आहे की प्रत्येक टप्प्यावर कर्मचारी कमी आहेत आणि कामाचा डोंगर मात्र प्रचंड मोठा. मग होतं काय? फाईल पुढे सरकण्याऐवजी टेबलांवर फक्त धूळ खात पडून राहते आणि दिरंगाई वाढतच जाते. आणि हा काही फक्त प्रशासकीय दिरंगाईचा विषय नाहीये, याला इतरही कारणं आहेत. उदाहरणार्थ आपले जुने कालबाह्य झालेले कायदे, मग GIS, drone, digital records यांसारख्या आधुनिक तंत्रज्ञानाचा अभाव आणि ह्या सगळ्यासाठी लागणारा निधीही अपुरा आहे. पण या सगळ्यात सगळ्यात गंभीर गोष्ट म्हणजे कोणतंही काम पूर्ण करण्यासाठी कोणतीही कायदेशीर कालमर्यादाच नाही. यामुळे होतं काय की संपूर्ण यंत्रणाच काळाच्या खूप मागे फेकली गेली आहे.
म्हणजे बघा, प्रक्रिया असायला कशी हवी? एकदम स्पष्ट, वेळेवर आणि पारदर्शक. पण प्रत्यक्षात काय घडतं? दिरंगाई, काहीच स्पष्टता नाही आणि सगळीकडे दलालांचा सुळसुळाट. आणि ही जी दरी आहे ना, असायला पाहिजे म्हणून काय आहे, यातली हीच दरी भ्रष्टाचाराला खतपाणी घालते. पण थांबा, हे अडथळे फक्त प्रशासकीय आहेत असं नाही. या दिरंगाईच्या आणि अपारदर्शकतेच्या पडद्यामागे पैसा आणि प्रभावाचं एक मोठं राजकारण दडलेलं आहे आणि हेच राजकारण या व्यवस्थेचा मस्त गैरफायदा घेतं.
ही समस्या किती गंभीर आहे याचा अंदाज यावरून येतो की खुद्द मुख्यमंत्र्यांना हे मान्य करावं लागलं की आपल्याला एजंट लॉबी तोडावी लागेल. याचा सरळ सरळ अर्थ काय होतो की एक अशी यंत्रणा आहे, एक अशी लॉबी आहे जिला ही दिरंगाई हवीच आहे, कारण त्यांचा फायदाच त्यात आहे. आणि ही गोष्ट फक्त छोट्या मोठ्या एजंटपुरती मर्यादित नाहीये. एकनाथ खडसे प्रकरणासारख्या मोठ्या आणि हाय प्रोफाईल केसेसमध्ये जे आरोप झाले त्यातून एक गोष्ट स्पष्ट होते की जमिनीच्या व्यवहारांमधले राजकीय हितसंबंध किती खोलवर रुजलेले आहेत.
आणि मग ह्या सगळ्याच्या मुळाशी एकच साधा प्रश्न उरतो, तो म्हणजे काम वेळेत नाही झालं तर जबाबदार कोण? सध्याच्या व्यवस्थेत या प्रश्नाचं उत्तर कोणाकडेच नाही. आणि जिथे जबाबदारी नसते, जिथे उत्तरदायित्व नसतं, तिथे मग मनमानी आणि भ्रष्टाचार फोफावतो. मग या सगळ्या अंधारात आशेचा एखादा किरण दिसतोय का? तर हो, सुदैवाने या सगळ्या आव्हानांना तोंड देण्यासाठी आणि यंत्रणा सुधारण्यासाठी काही पहिली पावलं उचलली जात आहेत.
उदाहरणार्थ, नुकसान भरपाईला उशीर झाला तर एकसमान व्याजदर लावण्याचा प्रस्ताव आहे. फसवणूक टाळण्यासाठी महसूल रेकॉर्ड नोंदणी फ्रेमवर्क नावाचे एक सॉफ्टवेअर विकसित केलं जातंय आणि जी पेंडिंग केसेस आहेत त्या निकाली काढण्यासाठी जिल्हास्तरावर महसूल शिबिरं घेतली जात आहेत. या सगळ्या गोष्टींवरून हे तर दिसतंय की सरकारला समस्येची जाणीव आहे, पण खरा प्रश्न हा आहे की हे प्रयत्न पुरेसे आहेत का?
जर हे वरवरचे उपाय पुरेसे नसतील तर मग खरा मुळापासून बदल घडवणारा उपाय काय असू शकतो? चला बघूया, कारण सूत्रांनी यासाठी एक अतिशय ठोस आणि स्पष्ट आराखडा दिला आहे.
आणि या उपायाचा सगळ्यात महत्त्वाचा भाग या तक्त्यामध्ये आहे. बघा, प्रत्येक कामासाठी एक ठरलेली कालमर्यादा. जमिनीचं मूल्यांकन झालं पाहिजे 60 दिवसांच्या आत. अंतिम नुकसानभरपाई मिळाली पाहिजे 180 दिवसांच्या आत आणि जमिनीच्या नोंदी अपडेट झाल्या पाहिजेत 90 दिवसात. सगळ्यात महत्त्वाचं, जर ही मुदत नाही पाळली तर संबंधित अधिकाऱ्याच्या गोपनीय अहवालात म्हणजे CRमध्ये थेट नकारात्मक नोंद होणार. याला म्हणतात खरी जबाबदारी निश्चित करणं. अर्थात फक्त नियम आणि कालमर्यादा ठरवून भागणार नाही. खऱ्या बदलासाठी एक पूर्ण इकोसिस्टम, एक संपूर्ण परिसंस्था उभी करावी लागेल. म्हणजे काय, तर प्रत्येक अर्जाचा मागोवा घेणारी एक डिजिटल ट्रॅकिंग सिस्टम हवी, नियमांची कठोर अंमलबजावणी आणि न्यायालयीन देखरेख हवी. जे अधिकारी चांगलं काम करतात त्यांना प्रोत्साहन हवं आणि सगळ्यात शेवटी RTI आणि माध्यमांचा वापर करून प्रश्न विचारणारे जागरूक नागरिक हवेत.
तर एका पारदर्शक आणि कार्यक्षम यंत्रणेचा संपूर्ण आराखडा, एक ब्लूप्रिंट आपल्यासमोर आहे. मार्ग अगदी स्पष्ट आहे, पण तो प्रत्यक्षात आणण्यासाठी जी राजकीय आणि प्रशासकीय इच्छाशक्ती लागते ती दाखवली जाईल का? हाच खरा आणि शेवटचा प्रश्न आहे.